मस्त असा रसरशीत आणि 2 ते 3 वर्ष टिकणारा आवळ्याचा मुरावळा कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. आजची रेसिपी खास माझ्या आईच्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आवळे जराही न वाफवताना, आवळ्यांमध्ये जराही पाणी न घालताना हा रसरशीत असा आवळ्याचा मुरावळा कसा तयार करायचा ते पाहूया. आवळ्याचा मुरावळा तयार करण्यासाठी इथे मी 2 किलो आवळे घेतलेले आहे. आवळे घेत असताना ते छान कडक आणि टवटवीत निवडून घ्यायचे आहे. अजिबात दबलेले किंवा फुटलेले आवळे मुरावळ्यासाठी घ्यायचे नाही. आता हे आवळे आपल्याला एक पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही ते 15 ते 20 मिनिटं किंवा अगदी रात्रभर जरी आवळे पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि नंतर वापरले तरी चालतील. तरी ते ताबडतोब लगेचच मी इथे आवळे धुवून लगेच ते मुरावळ्यासाठी वापरणार आहे. आता आवळे स्वच्छ धुवून घेतले, आवळ्यांमधलं पाणीसुद्धा मी इथे काढून घेतलेलं आहे आणि एका स्वच्छ कपड्याने आवळे आपल्याला अगदी व्यवस्थित पुसून कोरडे करून घ्यायचे आहे. आवळ्यांमध्ये जराही पाणी राहायला नको. जर तुम्ही आवळे धुवून लगेचच मुरावळा करायला घेतला तर त्या पाण्यामुळे आवळ्याच्या मुरब्ब्यावर बुरशीची लेअर तयार होते आणि त्यामुळे मुरावळा खराब होतो आणि त्याची चवसुद्धा बेकार होते. तर अशा पद्धतीने हे सर्व आवळे आपल्याला पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. सर्व 2 किलो आवळे इथे पुसून कोरडे करून घेतलेले आहे. आता हे आवळे आपल्याला जराही वाफवायचे नाही, उकडूनही घ्यायचे नाही. तर इथे हे कच्चेच आवळे आपल्याला टोचे पाडून तयार करून घ्यायचे आहे. टोचे पाडण्यासाठी इथे मी असा हा काटा चमचा घेतलेला आहे. तुम्ही टूथपिक किंवा एखादी टोकदार सुई सुद्धा इथे टोचे पाडण्यासाठी वापरू शकता. प्रत्येक आवळ्यावर साधारण 3 ते 4 ठिकाणी असे आपल्याला टोचे पाडून घ्यायचे आहेत. टोचे पाडल्यामुळे आवळ्यामध्ये रस अगदी आतपर्यंत जाऊन आवळा मस्त असा रसरशीत आणि मऊ लुसलुशीत गुलाबजामुनसारखा बनून तयार होतो. त्यामुळे आपल्याला सर्व आवळ्यांना टोचे पाडून घ्यायचे आहेत. सर्व आवळे टोचे पाडून इथे तयार झालेले आहेत आणि आता हे आवळे आहे असेच आपल्याला इथे वापरायचे आहेत, अजिबात वाफवण्याची गरज नाही. 2 किलो आवळ्यांचा मुरावळा तयार करण्यासाठी इथे मी समान प्रमाणामध्ये साखर घेतलेली आहे. 2 किलो साखर आहे. मुरावळ्यासाठी साखर थोडी जास्त लागते, कारण साखरेच्या पाकामध्ये आवळे जेवढे छान भिजलेले राहतील, जेवढे खेळते राहतील आवळ्याचा मुरब्बा तेवढाच जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे. डब्यामध्ये सुरुवातीला खाली तळाशी 2 कप साखर पसरवून घेतली आणि आता या साखरेवर आपण हे टोचे पाडून घेतलेले साधारण 15 ते 20 आवळे या पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व आवळे आणि साखर याची लेअर देत हा डबा मी इथे भरून घेणार आहे. मी इथे स्टीलचा डबा घेतलेला आहे. तुम्ही कुठलंही मोठं स्टीलचं पसरट भांडं या कामासाठी वापरू शकता.
तर अशा पद्धतीने सर्व आवळे आणि साखर या डब्यामध्ये भरून घेतल्यानंतर हा डबा आपल्याला घरातच ठेवायचा आहे, उन्हात अजिबात ठेवायचा नाही. हळूहळू या साखरेचं या आवळ्यांमध्ये पाणी होतं, साखर मुरायला लागते आणि साखरेचं पूर्णपणे पाणी होतं. तर या कामासाठी थोडा वेळ जास्त लागतो, साधारण 2 ते 3 दिवसाचा कालावधी लागतो. मात्र आवळ्याचा मुरंबा अगदी बेस्टम बेस्ट तयार मिळतो, अजिबात तो 2 ते 3 वर्ष खराब होत नाही. तर आता सर्व आवळे मी डब्यामध्ये साखरेसोबत असे भरून घेतलेले आहे. डब्याचं झाकण आता इथे बंद करायचं आहे. हा डबा आपल्याला घरातच ठेवायचा आहे, उन्हात ठेवायचा नाही. आणि 2 ते 3 दिवस मध्ये एक वेळा तरी, दिवसातून एक वेळा तरी आवळे आपल्याला व्यवस्थित साखरेमध्ये हलवून घ्यायचे आहे. सुरुवातीचा एक दिवस साखरेमध्येच ठेवायचे आहे, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी व्यवस्थित आवळे साखरेमध्ये हलवून घ्यायचे आहे. तर आता इथे तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला इथे आवळे मी दाखवते आहे. हे बघा, आवळ्यांचं आणि साखरेचं जे आहे ते छान असं मिश्रण इथे बनवून तयार झालेलं आहे. साखरेचं पाणी झालेलं आहे, मात्र साखर पूर्णपणे इथे वितळलेली नाही. चमचावर तुम्ही पाहू शकता अजून साखर आहे, मात्र जेवढी आपल्याला आवश्यकता आहे तेवढं साखरेचं इथे छान पाणी झालेलं आहे. या कामासाठी थोडा वेळ जास्त लागतो, मात्र पुढची जी प्रोसेस आहे ती अगदी सोपी आहे. पटकन आवळ्याचा मुरंबा बनवून तयार होतो. तर आता साखर आणि आवळ्यांचं हे जे तयार झालेलं मिश्रण आहे हे एका मोठ्या पसरट कढईमध्ये इथे मी काढून घेतलेलं आहे. जाड बुडाची कढई किंवा भांडं या कामासाठी वापरायचं आहे. आता साखरेचं हे तयार झालेलं आवळ्यांसोबतचं मिश्रण किंवा ही कढई मी आता गॅसवर ठेवून देणार आहे. आवळ्याचा मुरावळा आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे फुल आहे आणि सुरुवातीला लगातार आपल्याला हा मुरावळा हलवतच राहायचा आहे, हातचा सोडून द्यायचा नाही, कारण यामध्ये साखर अजून पूर्णपणे पाणी झालेली नाही. ही जी शिल्लक राहिलेली साखर आहे ही तळाशी जाऊन बसते आणि जर तुम्ही गॅसची फ्लेम फुल ठेवून दिली, मुरावळा हातचा सोडून दिला तर तळाशी बसलेली साखर करपू शकते आणि त्यामुळे मुरावळा खराब होऊ शकतो. जसजसा हा मुरावळा शिजत जाईल तसतशी साखर पूर्णपणे या मुरावळ्यामध्ये एकजीव होईल, साखरेचं पाणी होईल. आता इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. साखर मस्त इथे एकजीव झालेली आहे. या आवळ्यांना सोनेरी रंग येईपर्यंत आणि पाकाला छान मधासारखा रंग येईपर्यंत आपल्याला हा मुरावळा शिजवून घ्यायचा आहे. मुरावळा एकूण किती मला वेळ लागलेला आहे शिजवण्यासाठी हा परफेक्ट वेळ मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण आवळ्याचा मुरावळा मी इथे फुल फ्लेमवरच शिजवून घेणार आहे. आपण आवळे अजिबात उकळत्या पाण्यामधून काढून घेतलेले नाही, त्यामुळे आवळ्यांमध्ये जे काही पोषक घटक आहे ते आवळ्यांमध्ये कायम राहतात. उकळत्या पाण्यामध्ये आवळ्यांमधलं जे काही सत्व आहे ते निघून जातं, शिवाय मुरावळ्यावर बुरशीसुद्धा येते. तर आता इथे 35 मिनिटं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आवळ्यांचा रंग चेंज झालेला आहे. आवळ्यामध्ये जो काही पाक आहे त्याचाही रंग हळूहळू चेंज होण्याला सुरुवात झालेली आहे. आता हे आवळे कसे शिजले ते तुम्हाला दाखवते आहे. 35 मिनिटांनंतर हे आवळे तुम्हाला मी दाखवत आहे.
हे बघा, अगदी मस्त असा सॉफ्ट हा आवळा झालेला आहे. असा छान मऊ आवळा होईपर्यंत आपल्याला हा मुरावळा शिजवून घ्यायचा आहे आणि आवळ्यामध्ये जो काही पाक आहे त्याचा एक तार बनेपर्यंत आपल्याला हा मुरावळा शिजवून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त हा मुरावळा शिजवायचा नाही. अजून प्लेटमध्ये जे काही आवळ्याचा पाक शिल्लक आहे तो अजून गरम आहे, त्यामुळे पटकन त्याची तार तुटत नाही. हा पाक पूर्णपणे गार झाल्यावर मी पुन्हा तुम्हाला चेक करून दाखवणार आहे. आता या मुरावळ्यामध्ये चवीसाठी मी 3 ते 4 वेलदोडे फोडून घातलेले आहे. अर्धा ते 1 इंच दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. गॅस अजून इथे सुरू आहे आणि तुम्ही पाहू शकता आता इथे बरोबर 40 मिनिटांनंतर गॅस मी बंद केलेला आहे. रंग इथे छान आलेला आहे आणि प्लेट ज्यामध्ये आपण 2 आवळे काढून घेतलेले होते त्यामधला जो पाक पूर्णपणे गार झालेला आहे तो तुम्हाला पुन्हा चेक करून दाखवते. परफेक्ट एक तार इथे तयार होतो आहे आणि अशा पद्धतीने हा आवळ्याचा मुरावळा तयार झालेला आहे. 5 ते 6 तासानंतर मुरावळा पूर्ण गार झाल्यावर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा गुलाबजामुनसारखा रसरशीत आवळ्याचा मुरावळा तयार झालेला आहे. आवळेसुद्धा अगदी सॉफ्ट झालेले आहेत. हा तयार झालेला आवळ्याचा मुरावळा तुम्ही एखाद्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवा. 2 ते 3 वर्ष हा मुरावळा अजिबात खराब होत नाही. आजची ही मुरावळ्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.